नमस्कार, आपण पाहत आहात एकता न्यूज. चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गलंगी सबयार्डात झालेल्या पहिल्याच भुसार लिलावाच्या शुभारंभाबद्दल. आज दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार सोमवार, चोपडा तालुक्याचे भाग्यविधाते आणि कार्यसम्राट आमदार अण्णासो चंद्रकांत सोनवणे आणि माजी आमदार ताईसो लताताई सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली गलंगी सबयार्डात भुसार मालाच्या पहिल्या जाहीर लिलावाचा शुभारंभ करण्यात आला. समारंभाचा शुभारंभ चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नरेंद्र पाटील यांच्या हस्ते नारळ फोडून आणि पूजन करून करण्यात आले. यावेळी माल विक्रीस आलेल्या शेतकऱ्यांचा सत्कारही करण्यात आला. लिलाव सुरू झाल्याने गलंगी परिसरातील शेतकऱ्यांमध्ये मोठा उत्साह आणि आनंद पाहायला मिळाला. यापूर्वी या भागातील शेतकऱ्यांना अमळनेर किंवा शिरपूर बाजार समितीकडे माल विक्रीसाठी जावे लागत होते. त्यामुळे वाहतुकीवर मोठा खर्च आणि वेळेचा अपव्यय होत होता. आता गलंगी सबयार्डातच लिलाव सुरू झाल्यामुळे शेतकऱ्यांचा वाहतूक खर्च व वेळ दोन्ही वाचणार आहेत. सभापती नरेंद्र वसंतराव पाटील यांनी सांगितले की, गलंगी सबयार्डात लिलाव सुरू करणे हे आमचे दीर्घकाळचे उद्दिष्ट होते. आमदार अण्णासो सोनवणे यांच्या मार्गदर्शनामुळे आज हा ऐतिहासिक दिवस शक्य झाला. यामुळे गलंगी परिसरातील शेतकरी वर्गाला मोठा दिलासा मिळेल. तसेच त्यांनी पुढे सांगितले की, भविष्यात या सबयार्डात अधिक सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी येथेच आपला माल विक्रीस आणावा. या कार्यक्रमास बाजार समितीचे उपसभापती विनायकराव चव्हाण, संचालक घनश्याम पाटील, अनिल पाटील, विजय पाटील, शिवराज पाटील, मनोज सनेर, किरण देवराज, तसेच सचिव रोहिदास सोनवणे, कर्मचारी वर्ग आणि व्यापारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गलंगी सबयार्डातील या पहिल्या लिलावामुळे शेतकऱ्यांना सोयीसुविधा मिळणार असून चोपडा तालुक्यातील कृषी विकासाला नवी दिशा मिळेल, असा विश्वास सर्व स्तरातून व्यक्त केला जात आहे. आपण पाहत आहात एकता न्यूज, स्थानिक बातम्यांपासून थेट जनतेच्या मनापर्यंत. लाईक करा, शेअर करा आणि एकता न्यूज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.